नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो घरकुल योजना प्रत्येकाला मिळणार घर, नागरिकांना मिळणार लाखो घरे, मोदी सरकारची घोषणा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की दोन हजार पंचवीसमध्ये प्रत्येकाचे स्वप्न पूर्ण होणार, प्रत्येकाला एक नवीन घर मिळणार. घरकुल योजनेअंतर्गत यावर्षी मिळणार लाखो घरे. दोन हजार पंचवीस अनेक नागरिकांना घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मिळणार आहेत. या संदर्भाची सविस्तर माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या के के Marathi G R या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. चला तर मग नेमकी माहिती काय आहे ते अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये अनेक नागरिकांना घरकुल योजनेअंतर्गत हे घरकुल मिळणार आहे. दोन हजार पंचवीस म्हणजेच या वर्षामध्ये एकूण तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर घरांची घोषणा ही करण्यात आलेली आहे. पी एम आवास योजनेअंतर्गत ही घरकुले सर्वांना मिळणार आहेत. ग्रामीण भागातील अनेक नागरिकांना हक्कांचे घर नाही. हे घर मिळवण्यासाठी तुम्हाला आता पी एम आवास योजनेची मदत ही मिळणार आहे. पी एम आवास योजनेअंतर्गत ज्यांना घरे नाहीत त्यांना घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत, अशी घोषणा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. शासनाच्या विविध योजनेअंतर्गत घर योजनेचा लाभ मिळतो. शासनाच्या कोणकोणत्या घरकुल योजना आहेत या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर जाणून घेणार आहोत. या चालू वर्षामध्ये सर्वसामान्य नागरिकांना लाखोमध्ये घर मिळणार अशी घोषणा केंद्र शासनाकडून करण्यात आलेली आहे. तसेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा त्यांच्या फेसबुक पोस्टवरून ही केलेली आहे. त्याच्यानंतर पी एम आवास योजनेअंतर्गत अनेक नागरिकांना घरकुल मिळत आहे व काही नागरिक वेटिंग लिस्टवर आहेत. ज्यांची नावे पी एम आवास योजनेत समाविष्ट आहेत त्यांनी योजनेसाठी लागणारी कागदपत्रे ग्रामपंचायत कार्यालयात सादर करायची आहेत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची ज्यांना घरकुल मिळणार आहेत त्यांची नावं यादीमध्ये आहेत त्यांनी काही कागदपत्र हे तुमच्या ग्रामपंचायतमध्ये सादर करायचे आहेत. तर ते कोणते कागदपत्र आहेत ते आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, घरकुल योजनेमध्ये किंवा जी यादी आहे त्या यादीमध्ये ज्यांची नावं नाही आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. ती आनंदाची बातमी म्हणजे त्यांचेसुद्धा नावं या योजनेमध्ये लवकरच ॲड होणार आहेत. आणि जर का ॲड करायचे असतील तर तुम्हाला हे कागदपत्रे तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये नेऊन द्यायचे आहेत. ज्या नागरिकांची नावे पी एम आवास योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये नाहीत त्यांची नावे देखील या योजनेत समाविष्ट होणार आहेत. घरकुल योजनेचा नवीन सर्वे यावर्षी होणार आहेत.
ज्यावेळी घरकुल योजनेचा सर्वे होईल त्यावेळी योग्य ती माहिती दिल्यानंतर तुमचे नाव लाभार्थी यादीमध्ये येऊ शकेल. pm awas Yojana ही दोन प्रकारे राबवली जाते, एक तर शहरी आणि एक ग्रामीण. ग्रामीण भागातील नागरिकांना घरकुल बांधकाम करण्यासाठी शासनाकडून एक लाख वीस हजार रुपये इतकं अनुदान मिळते. तथापि डोंगरी भागातील नागरिकांना एक लाख तीस हजार रुपये हे इतकं अनुदान हे दिलं जातं. मग घरकुल लाभार्थी निवडीचा अधिकार कोणाचा असतो तर ते आपण बघूया. या योजनेसाठी सुरुवातीला लाभार्थ्याची निवड प्रक्रिया काय आहे ते आपण जाणून घेऊया. लाभार्थ्याची निवड प्राधान्यक्रमानुसार केली जाते आणि हा प्राधान्यक्रम खालीलप्रमाणे असतो. जसं की जे बेघर आहेत, ज्यांच्याकडे राहण्यासाठी एक खोली आहे असा लाभार्थी, त्यानंतर ज्यांच्याकडे राहण्यासाठी दोन खोल्या असतील असा लाभार्थी, या लाभार्थ्यांना या योजनेच्या माध्यमातून घरकुल दिले जाते. मग याची या योजनेसाठी विविध घरकुल योजनातून ही योजना राबवली जाते. जसे की शासनाकडून घर बांधकाम करण्यासाठी केवळ pm awas Yojana नव्हे तर इतर विविध योजनेतून आर्थिक सहाय्य दिले जाते. यामध्ये जातीनुसार अनुदान दिले जाते. ज्या योजनांतून घर बांधकाम करण्यासाठी अनुदान दिले अनुदान दिले जाते त्या योजना म्हणजे रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, मोदी आवास घरकुल योजना. ह्या पाच प्रकारच्या योजनातून नागरिकांना घरकुल बांधकाम करण्यासाठी अर्थसहाय्य दिले जाते. याशिवाय लाभार्थ्याकडे घरकुल बांधकाम करण्यासाठी जागा नसेल तर ती जागासुद्धा या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येते. या योजनेसाठी आवश्यक ती कागदपत्रे म्हणजे एक आधार कार्ड आणि दोन पासपोर्ट साईज फोटो हे तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जमा करायचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी अशाच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या KK Marathi GR या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.